पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मतदारांनी भाजपला साथ द्यावी असे आवाहन भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. लोकसभा निवडणुकीतील प्रचारासाठीची भाजपची सभा औराद येथे झाली. यावेळी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख, दक्षिण सोलापूर विधानसभेचे निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, प्राध्यापक विजयकुमार बिराजदार, भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, अण्णप्पा बाराचारे, आप्पासाहेब पाटील, भाजप महिला मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंबिका पाटील, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब मोटे, गौरीशंकर मेंढगुदले, भाजप युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अमोल गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी आमदार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना, ही देशाची निवडणूक आहे. श्रीराम मंदिर बांधणाऱ्या आणि श्रीराम मंदिराला विरोध करणाऱ्यांमधील ही निवडणूक आहे. देशाचा वेगाने विकास करण्याची धमक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातच आहे, याची प्रचिती गेल्या 10 वर्षात देशवासियांना आली आहे. त्यामुळेच संपूर्ण भारतभरातील नागरिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. सोलापूरकरांनीही यंदाही भारतीय जनता पार्टीला निवडून देऊन नरेंद्र मोदींचे हात बळकट करावेत असे आवाहनही आमदार राम सातपुते यांनी केले. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरविंद शेतसंधी यांनी केले. आप्पासाहेब मोटे यांनी सूत्रसंचालन केले. तत्पूर्वी कार्यक्रमात होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसला होणार असल्याचे काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितले आहे. होनमुर्गी गावातील मतदार भाजपासोबत आहेत, त्यामुळे होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसने घेऊन दाखवावे, मी आमदारकीचा राजीनामा देईन असे आव्हान माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी काँग्रेसला दिले.